मुंबई शहर आणि उपनगरामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. विशेष म्हणजे ए पी एम सी भाजी आणि फळ मार्केटमध्येही पाणी साचलं आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांसोबतच ग्राहकांनाही मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. मालाची ने आण विस्कळीत झाली असून व्यवहारांवरही परिणाम दिसून येतोय. सततच्या पावसामुळे वाहतूक कोंडीसह नागरिकांना त्रास सहन करावा लागत असून प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. पुणे शहरातील कल्याणी नगर भागातल्या बालार या क्लबवर वादंग उसळलं आहे. या क्लबमध्ये पाकिस्तानी गायकाला बोलवण्यात आल्याचा आरोप होत असून त्यासोबतच इंडिया पाकिस्तान क्रिकेट सामना आयोजित केल्याने सकल हिंदू समाजाने जोरदार आंदोलन केले. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्या आणि हॉटेलमधील बाउन्सर्स यांच्यात धक्काबुक्की झाली आहे. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत आंदोलकांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणामुळे परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं, तर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत पुढील चौकशी सुरू केली आहे. मराठा समाजातील महिलाविषयी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या विरोधात अदखल पात्र गुन्हा दाखल झाला आहे. गोपाल शिंदे यांच्या तक्रारीवरून तलवाडा पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झाला आहे. गेवराई तालुक्यातील शिंगारवाडी फाटा येथे झालेल्या सभेमध्ये हाके यांनी मराठा समाजातील महिलांविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांच्यावर आतापर्यंत बीड जिल्ह्यात हाकेंवर दोन गुन्हे दाखल झाले असून लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजातील महिलांची जाहीर माफी मागावी असं प्रतिक्रिया मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी दिली.
लक्ष्मण हाके यांच्यावर दोन ठिकाणी गुन्हे दाखल झाले, काय सांगा?
आज अ, बीड जिल्ह्यातील तलवाडा, गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे आणि गेवराई शहर येथे दोन ठिकाणी अ, स्वयंघोषित ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या वादग्रस्त विधानाबद्दल आणि महिलांचा अवमान करणाऱ्या विधानाबद्दल दोन ठिकाणी गुन्हे नोंद झालेत. यांनी अ, महिलांच्या बाबतीत जरा बेताल वक्तव्य करणं थांबवावं. आमच्या महिला भगिनी, या महाराष्ट्रातल्या महिला भगिनी बाबतीत सन्मान ठेवला पाहिजे आणि महिलांची प्रतिमा मलिन होईल असं कुणीही वागलं नाही पाहिजे. यासाठी आमच्या समाजाच्या भावना तीव्र आहेत. खूप महिला भगिनी सुद्धा समाजातल्या नाराज आहेत, खूप त्यांच्यामध्ये रोष आहे आणि हा रोष या दोन गुन्ह्याच्या माध्यमातून व्यक्त झालाय. तसेच येणाऱ्या काळात जर हाकेंनी समस्त महिला वर्गाची माफी मागितली नाही तर त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या रणरागिणी महिला हाकेच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आम्ही सुद्धा जोपर्यंत हाके सगळ्या महिला भगिनींची माफी मागत नाहीत तोपर्यंत आम्ही सुद्धा लोकशाही मार्गाने त्यांच्यावर गुन्हे नोंद करणं असेल किंवा त्यांना लोकशाही मार्गाने विरोध करणं असेल, हे सगळं आम्ही करणार आहोत. तरी या हाके किंवा इतर कुणीही कुठल्याही माणसाने महिलांची चुकून अशा पद्धतीनं वक्तव्य करू नये, नसता त्यांना गंभीर परिणामाला सामोरं जावं लागेल. हे सुद्धा इशारा आम्ही या मराठा समाजाच्या वतीने देत आहोत.
आता आता ऐका, कोणती सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आले की नाही? अकरा विवाह केले पाहिजेत की नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शंभर कुणी क्षत्रिय काय राहिले का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोर आहेत बरं का. हे का बोलतोय? एन डी पाटील बोलले होते, एन डी पाटील, स्वर्गीय एन डी पाटील. लग्न ठरवायची वेळ आली की शहाण्णव कोळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी, आम्ही मागासवर्गीय. एन डी पाटील बोलले होते, मी नाही बरं का बोललो. अरे चोरानो, जात चोरानो, मागासपणाचे डोहाळे लागले तुम्हाला. तुमची गरिबी आली तर आमचा एखादा व्यवसाय कधी स्वीकारला का तरी? नंदीबाईवाल्याचा ढोलगा वेळ अडकवलंय आणि घरोघरी गेलाय मागायला, किंवा आमच्या वासुदेवाचा टोप घातलाय, हरी विठ्ठल वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला म्हणलं कधी तुम्ही? म्हणलं नाही एकदा. अरे तुम्ही कशात येता नक्की? तुम्ही विजयंती अ मधनं येता का ब मधनं येता का क मधनं येता का ड मधनं येता? तुम्ही कधी मेंढपाळीचा व्यवसाय केला? तुम्ही कधी धोब्याचा व्यवसाय केला?
अरे ऊसतोडीचं जाऊ द्या. आणि आम्ही मागास झालोय. अरे आम्हाला ऐका की ऐका की गायकवाड आयोगानं आम्हाला मागास ठरवलं होतं. तुम्ही कधी व्यवसाय केला बरं आमचा? बोलू त्या आलू त्याचा व्यवसाय कधी केला? नाही केला. अरे इकडं शहाण्णव कोळी म्हणायचं, इकडं आम्ही क्षत्रियत्व मिरवायचं. आणि एक तो लेखक विश्वास पाटील नावाचा लेखक म्हणला, दाखला घेऊन एक माणूस पुढे गेला आणि त्याच्या हाताखाली मला काम करावं लागलं. अरे लाज वाटते विश्वास पाटील तुमचे, लेखक म्हणून आम्ही तुम्हाला गळ्यामध्ये बांधत होतो आणि तुम्ही एवढ्या नीच प्रवृत्तीचे आणि एवढ्या जातीवादी मानसिकतेचे असाल असं वाटलं नव्हतं. पानिपत नावाची कादंबरी लिहिली आणि या माणसानं मल्हारराव होळकरांना जेवढा त्यांचा अपमान करता येईल तेवढा या माणसानं केलाय. आम्ही आता तुम्हाला ओळखलंय. गावगाड्यातल्या ओबीसीच्या बांधवांना माझं सांगणं आहे, माझ्या धनगर बांधवांना सांगणं आहे, बंजारा बांधवांना सांगणं आहे, वंजारी बांधवांना सांगणं आहे, तेली बांधवांना सांगणं आहे, गावगाड्यातल्या बलुत्या आलुत्याला सांगणं आहे, ही आपली एकी कधी फुटू द्यायची नाही.
साताऱ्यात अनोखी घटना घडली आहे. एका मातेने चक्क चार मुलांना जन्म दिलाय. आश्चर्याची बाब अशी आहे की याच मातेने पाच वर्षापूर्वी तीन बाळांना जन्म दिला होता. त्यामुळे या एका मातेच्या कुशीत आता सात बाळे विसवणार आहेत. मात्र ही बाब डॉक्टरांपासून नातेवाईकांपर्यंत सगळ्यांनाच थक्क करून सोडणारी आहे. सातारा जिल्हा रुग्णालयात ही अनोखी घटना घडली आहे. तर कोरेगाव तालुक्यात माहेरी आलेल्या काजल विकास खारडिया या सत्तावीस वर्षीय तरुणीने एकाच वेळी चार बाळांना जन्म दिला आहे. त्यात तीन मुली आणि एक मुलाचा समावेश आहे. याआधी तब्बल पाच वर्षापूर्वी काजलला तीन जुळी बाळं झाली होती. अवघड अशी ही डिलिव्हरी शस्त्रक्रियेद्वारे करण्यात आली असून आई आणि सर्व बाळ ठणठणीत आहेत. या यशस्वी डिलिव्हरीसाठी doctor Desai, doctor Salma Inamdar, doctor Khadtare, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि संपूर्ण वैद्यकीय पथकाने मेहनत घेतली. एका मातेच्या पोटी इतक्या लहानग्यांचा जन्म झाल्यामुळे जिल्हा रुग्णालयात आनंद सोहळा पाहायला मिळतोय.
आता असं बोलू.
तुमचं नाव सांगून चालू करा.
काजल, माझं नाव काजल आहे.
हं,
आम्ही सासवडला राहते.
हं,
इकडं आलते आत्याच्या घरी.
हं,
इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सा सातारा जावा डिलिव्हरीला.
हं, हं,
सातारा जाऊन तुम्ही विचारा.
हं,
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली.
हं,
तीन पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग चार बाळ होते ते.
हं, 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 हं.
मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पोर आहे.
आता ओके. अ, आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण सात मधले?
दोन मुली, पाच पोरगी.
हं. तुमची प्रकृती कशी आहे?
आम्ही बेगारी काम करते.
अ, तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
ठीक.
माझं नाव विकास आहे आणि मंडळीचं नाव काजल आहे.
खाली घ्या. हं.
मी राहतो सासवडला. इथं आलेलो आत्याच्या घरी.
आत्या म्हणले तिथं राहा चार पाच दिवस, मग आपण दवाखान्यात जाऊन. बायकोच्या पोटात दुखायला लागला अचानक. मी सासवडून इकडं आलो साताराला, तर इथं दवाखान्यात होती बायको. बायकोला त्यावर आतमध्ये नेली, डिलिव्हरी झाली म्हणजे पाच दहा मिनटं वेळ होता, तर मी इथं पोहोचलो सही बी करायसाठी. बायको म्हणली चालते बरं आहे. तर मी इथं पोहोचलो, तर डिलिव्हरी झाली बायकोची. एक मुलगा आणि चार मुली झाली. आणि पहिले तीन होते, एक मुलगा आणि दोन मुलं होते.
आज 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 किती मुलं झाली?
आता तर आता चार मुलं झाले, म्हणजे टोटल एक पोरगा आणि तीन पोरी टोटल.
हं, हं.
मंडळाला आता बरं आहे जरा, चांगले दवाखाने बी चांगले आहे जरा, सुविधा बरी आहे इथं, चांगली आहे, मस्त आहे इथं. खाणं पिणं टाईमवर येतं, चहा बी येतो टाईमवर इथं. बस, धन्यवाद.
बार्शी तालुक्यात सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे चांदणी नदी परिसरात पूरदृश्य परिस्थिती निर्माण झाली. तर आगळगाव बार्शी पूल पाण्याखाली गेल्याने आगळगाव परिसरातील नागरिकांचा संपर्क तुटलाय. या मुसळधार पावसामुळे उडीद, सोयाबीन, मूग, कांदा या पिकाचं मोठं नुकसान होत आहे.
नमस्कार, मी बबन गायकवाड, आगळगाव. रात्रीच्या अतिवृष्टीमुळे चांदणी नदीला मोठा पूर आलेला आहे आणि त्याच्यामुळे बार्शी तालुक्याचा संपर्क तुटलेला आहे. पहिल्यांदा तर मी आगळगाव ग्रामस्थाच्या वतीनं सर्वांना विनंती करतो, वाहनधारक व लोकांना, की पुलाची फार मोठी दुरावस्था झालेली आहे. पुलाला खड्डे पडलेले आहेत. पुलावरनं पाणी वाहत असताना कुणीही वाहन घालू नये किंवा कुणीही ये जा करू नये, ही आमची आगळगावकरांच्या वतीनं विनंती आहे. तसेच या पुलाची उंची वाढवावी यासाठी आगळगावकर व ग्रामस्थ ग्रामपंचायतच्या वतीनं प्रशासनाला वारंवार विनंती करून पत्राद्वारे निवेदन देऊन अजूनही याच्यावर कुठल्याही प्रकारची प्रशासन प्रशासनानं काही नियोजन केलेलं नाही आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे की तालुक्याचा प्रस तालुक्याचा संपर्क तुटल्यामुळे रुग्णवाहिका ह्या सर्व इकडेच अडकलेल्या आहेत. तरी प्रशासनाने लवकरात लवकर या पुलाची उंची वाढवून याकडे लक्ष देऊन हे काम पूर्ण करावे. नमस्कार.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या पूर्वतयारीचा मानला जाणारा मंचकी निद्रा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. रविवार चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी संध्याकाळच्या अभिषेक पूजनानंतर देवीला गाभाऱ्यातून शेजगृहातील चांदीच्या पलंगावर विराजमान करण्यात आले. आई राजा उदो उदोच्या घोषात संपूर्ण मंदिर परिसर दुमदुमून गेलाय. या सोहळ्याची तयारी सकाळपासूनच सुरू होती. सेवेकरी पलंगे कुटुंबियांनी चांदीचा पलंग स्वच्छ करून सजवला होता. खंडोबा देवस्थानचे पुजारी वाघे यांनी आणलेल्या भंडाऱ्याच्या देवीच्या मूर्तीला शृंगार करण्यात आला. त्यानंतर धार्मिक विधी संपन्न होऊन देवीला सिंहासनावरून पलंगावर विसवण्यात आले. यावेळी मंदिर संस्थानाचे व्यवस्थापक तहसीलदार माया माने, धार्मिक व्यवस्थापक अमोल भोसले, जयसिंग पाटील, नागेश शितोळे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, पुजारी, सेवकरी आणि मानकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान मंचकी निद्रा नऊ दिवसाची असणार असून सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी पहाटे तुळजाभवानीची माता पुन्हा सिंहासनावर विराजमान होणार आहे.
बीडसह आष्टी तालुक्यात पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. तर सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सामान्य नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. शेतामध्ये पाणी साचल्याने पिकाचं नुकसान झालं आहे, तर काही ठिकाणी जनावरांसह झाडे सुद्धा वाहून गेल्याची माहिती समोर आली. दरम्यान मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आला असून अनेक गावचा संपर्कही तुटला. रस्ते आणि वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. शेतकरी हवालदिल झाले असून शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांची व्यथा जाणून घ्यावी आणि योग्य ती मदत करावी अशी मागणी होत आहे.
आता लय पाऊस आला डेंजर.
लय लय.
एवढ्या पाण्यामध्ये लोक.
आमच्या गावामध्ये गेल्या शंभर ते दीडशे वर्षामध्ये एवढा कधीही कुणाला अ, पाऊस पाहायला मिळाला नाही, अ, जुने लोक सांगतात. पण आता प्रशासनाची आम्हाला मदतीची गरज आहे. घरामध्ये पाणी त्या ठिकाणी शिरलेलं आहे. प्रचंड शेतकऱ्यांचं, दुकानाचं अ, अतोनात असं नुकसान झालंय. जनावर त्या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत. कांद्याचे भुसार अ, त्या ठिकाणी काही वाहून गेलेले आहेत. अ, अत्यंत त्या ठिकाणी सगळ्या गावामध्ये अ, वेगवेगळ्या वड्यांनी त्यांनी गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. अ, प्रचंड अ, नुकसान त्या ठिकाणी शेतीचं झालेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने अ, अ, मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. तातडीनं त्या ठिकाणी झालेल्या नुकसानीचा अ, पंचनामा करणं आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत करणं हे अत्यंत आज रोजी आ, या क्षणाला अत्यंत गरजेचं आहे. अ, घाटा पिंपरी परिसरामध्ये अ, प्रचंड रात्री मुसळधार त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि रस्ता त्या ठिकाणी बंद झाला आहे. अनेक गावं अ, म्हणजे अ, संपर्क तुटलेला आहे. आपण अ, नगरबीड हायवे रोडला अ, जाऊ शकत नाहीत. अ, दादेगावमध्ये प्रचंड पाणी शिरलंय. घाट्यामध्ये अनेक घरामध्ये पाणी शिरलंय. शेतकऱ्याचे नदीच्या बाजूचे असणारे अ, कांद्याचे भुसार त्या ठिकाणी संपूर्ण वाहून गेलेत. अनेक घरामध्ये त्या ठिकाणी अ, पाणी शिरलेलं आहे. अ, प्रचंड नुकसान झालंय. गाड्या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत, तर जनावरं त्या ठिकाणी काही पाण्यामध्ये गेलेले आहेत. अ, मदत कार्य तरुणांच्या अं, मदतीनं जेवढं शक्य आहे तेवढं त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु प्रशासनानं सुद्धा अ, झालेल्या शेतकऱ्याच्या नुकसानीकडे आणि आत्ता त्वरित असणाऱ्या मदतीकडे त्या ठिकाणी लक्ष देणं अ, खूप गरजेचं आहे. आत्ता आजपर्यंत गेल्या शंभर दीडशे वर्षामध्ये असा कधी पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. जवळपास मधी नदीची रुंदी एक ते दीड किलोमीटरच्या वरती झालेली आहे. अ, हे तुम्ही अ, पाहू शकता. प्रचंड अ, पाणी सगळीकडं अ, त्या ठिकाणी झालेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीतील पारखेड फाट्यावर धक्कादायक घटना समोर आली. एस टी बस चालकाला प्रवाशाने मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मेहकर खामगाव एस टी बस खामगावकडे जात असताना तुषार अर्जुन राठोड या तरुणाने बस चालकाला माझी आई येईपर्यंत बस थांबवा अशी विनंती केली होती. मात्र बराच वेळ झाल्यानंतर त्याची आई आली नसल्याने चालकाने बस पुढे नेली. यामुळे संतापलेल्या तुषार राठोडने थेट बसमध्ये चढून चालकाला मारहाण केली. या मारहाणीत चालक किरकोळ जखमी झालाय. दरम्यान चालकाच्या तक्रारीवरून जानेफळ पोलिसांनी या तरुणाविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून व्हिडिओ व्हायरल झाल्याने हा प्रकार चर्चेचा विषय ठरत आहे.
मॅटर ते तुम्ही कशाला करा, तुम्ही फक्त काचेचं मारा. त्याला काय रिपोर्ट द्यायला लावा, लोक घालून देतात लोक बाकीचे. हो, ते.
त्याचं बरोबर आहे, ते त्याच्या म्हणण्याने करते, पण तुम्ही कसं हा विषय घेता, ते पोलीस इन्फॉर्म करतील आणि येतील जातील. तुम्ही तुमचं काम करा, टाचे मारा ना. पेशंट किती यायला तुम्हाला मी पंधरा मिनिटांनी पोहोचतो जेवायला ते. मग हे लावा.
धाराशिव कळंब तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली. ढगफुटी सदृश पावसामुळे तेरणा नदीला महापूर आला असून संजितपूर गावचा संपर्क बऱ्याच काळ तुटला होता. दरम्यान नदीकाठच्या शेतामध्ये पाणी शिरल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सोयाबीन पिकात गुडघ्यापेक्षा जास्त पाणी साचल्याने नदीकाठच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत असून शेतकरी मात्र हवालदिल झालेत. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बंजारा समाजाचं उपोषण सुरू असून आज या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. महाराष्ट्र सरकारने दोन सप्टेंबर रोजी हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याचा अध्यादेश काढला. या निर्णयानंतर बंजारा समाजाकडूनही सरकारने आम्हालाही हैदराबाद गॅजेटनुसार एस टी प्रवर्गात समाविष्ट करावं अशी मागणी होत आहे. यासाठी दोन उपोषणकर्ते आमरण उपोषण करत आहेत. तर आम्हाला एस टी प्रवर्गाचं आरक्षण न दिल्यास येत्या काही दिवसात मुंबई मंत्रालयावर मोर्चा काढू आणि आझाद मैदानावर मोठं आंदोलन करू असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिलाय. दरम्यान जालन्यात सकल बंजारा समाज बांधवाच्या वतीने विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती समोर आली.
सर, बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. आज पाचवा दिवस आहे. जालन्यात विशाल मोर्चा देखील निघतो आज जन आक्रोश मोर्चा. काय सांगाल, तुम्ही आज उपोषणस्थळी भेट दिली आहे?
जय सेवालाल. मी विलास राठोड, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय बंजारा परिषद. महाराष्ट्रामध्ये हा जो जन आंदोलन सुरू आहे आणि महाराष्ट्रात अनेक संघर्ष योद्ध्यांनी आमच्या या हैदराबाद गॅजेटरनुसार जी मागणी आमची आहे शासनाला, त्या मागणीसाठी जे उपोषण करते आमचे श्रीकांत भाऊ राठोड आणि आमचे हरीश भाऊ राठोड या जालना शहरामध्ये या उपोषणाला बसलेले आहे. त्यांचा हा पाचवा दिवस आहे. शासनाला आमची विनंती आहे की बंजारा समाज काही भीक मागत नाही, हा आमचा न्याय हक्क अधिकार मागतो आहे. बंजारा समाज हैदराबाद गॅजेटियरनुसार अनुसूचित जमातीच्या आरक्षणामध्ये येतो आणि तो आरक्षण आम्हाला शासनानं द्यायला पाहिजे. यासाठी जागोजागी आज मोर्चे आंदोलन, धरणे आंदोलन आणि आमरण उपोषण सुरू आहे. आज बीड जिल्ह्यातही बीडला पण खूप मोठा मोर्चा आमच्या कृती समितीने काढला आहे. सोबतच आज जालन्यामध्ये खूप मोठा मोर्चा आयोजित केला आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मोर्चा आहे. उद्या अनेक जागी मोर्चा आहे. परवाला सुद्धा वाशिम जिल्ह्यामध्ये मोर्चा आहे. अनेक आमचे जे संघर्ष योद्धे या आरक्षणासाठी मैदानात उतरले आहे. आमचं जे आरक्षण आहे हे हक्काचं आरक्षण आहे. शासनाला आमची विनंती आहे, शासनानं जे मराठा समाजाला जे कुणबी समाजाचं जे प्रमाणपत्र आहे ते द्यायचं जे निर्णय घेतला तो हैदराबाद गॅझेटियर नुसार घेतलेला आहे. त्या हैदराबाद गॅझेटियर मध्ये आमची सुद्धा अनुसूचित जमातीमध्ये नोंद आहे. शासनानं दुजाभाव न करता मराठा समाजाला जसं आरक्षण दिलं त्याबद्दल आम्ही शासनाला धन्यवाद देऊ. मराठा बांधवांना दिला आम्हाला अभिमान आहे. त्याचबरोबर त्याच धर्तीवर बंजारा समाजाला सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे. जर शासनानं बंजारा समाजाला आरक्षण दिलं नाही तर हा जो मोर्चा आहे आज जिल्हा जिल्ह्यात तालुक्याच्या ठिकाणी आम्ही मोर्चे उपोषण आमचे दोन संघर्ष योद्धे या आरक्षणापायी मृत्युमुखी पडलेले आहे. गेवराईत आमचा बाळू चव्हाण आणि धाराशिवमध्ये आमचा पवन चव्हाण या आरक्षणापायी त्यांनी आपला प्राण गमावलेला आहे. अनेक असे आमचे श्रीकांत राठोड सर सारखे आणि हरीश भाऊ सारखे, विनोद आडे सारखे अनेक जागी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आहे. जसं आदरणीय जरांगे पाटलांनी मुंबईला मोर्चा काढला, त्याच प्रकारे आम्ही सुद्धा बंजारा समाज आता तालुका लेवल, जिल्हा लेवलवर आमचे मोर्चे आंदोलने सुरू आहे. हाच मोर्चा, हाच कृती समितीचा मोर्चा शासनानं आम्हाला जर आमचा न्याय हक्क अधिकार दिला नाही, शासनानं जर आमचा जी आर काढला नाही तर निश्चितच आम्ही मुंबईला आझाद मैदानावर आमचं ठरलं आहे, आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही आणि आम्हाला हा हक्क अधिकार मिळवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात, अनेक मतदारसंघात बंजारा समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एक करोडच्या वर बंजारा समाज या देशात आहे आणि आज बाजूच्या आजूबाजूच्या स्टेटमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये एस टीचं आरक्षण या अगोदर दिलेलं आहे. आमचे बांधव तिथं आरक्षण एस टीचं आरक्षण घेत आहेत. त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटरनुसार आम्हालाही शासनानं इथं आरक्षण द्यावं ही शासनाला माझी विनंती आहे. नाहीतर आम्ही संपूर्ण महाराष्ट्र बंद केल्याशिवाय राहणार नाही. जय शिवराय.
आता बातमी मुंबईची तुंबई कशी झाली आहे हे पाहूया. मुंबईत पुन्हा एकदा पावसाने दमदार हजेरी लावली आहे. तर काल रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पाऊस आज सकाळपर्यंत अखंडपणे कोसळत असून मुंबईसह उपनगरामध्ये जनजीवन विस्कळीत झाले आहे. सकल भागात पाणी साचल्याने रस्ते अक्षरशः नदीसारखे झाले आहेत. दादर, कुर्ला, अंधेरी, वरळी, किंग सर्कलसारख्या ठिकाणी वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. अनेक गाड्या पाण्यात बंद पडल्यामुळे नागरिकांची मोठी कोंडी झाली आहे. रेल्वे सेवेलाही पावसाचा मोठा फटका बसला आहे. तर सेंट्रल आणि हार्बर लाईनवरील गाड्या उशिराने धावत आहे. प्रवाशांची मोठी गर्दी स्टेशनवर पाहायला मिळते. मात्र दुसरीकडे मुंबई मेट्रो सेवा सुरळीत सुरू असून प्रवाशांसाठी मोठा दिलासा ठरते आहे. पूर्व उपनगरात परिस्थिती गंभीर आहे. तर चेंबूरमध्ये तब्बल एक्क्याण्णव पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर विक्रोळीत अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर अनेक घरांच्या परिसरात पाणी शिरले असून नदीकाठच्या भागांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. भारतीय हवामान खात्याने मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. तर पुढील काही तासातही मुसळधार पाऊस, विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्याची शक्यता वर्तवली आहे. प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणा हाय अलर्टवर आहेत. तर एन डी आर एफ आणि पालिका कर्मचारी परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. दरम्यान नागरिकांनी शक्यतो घराबाहेर न पडण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले, कारण अजूनही काही तास पावसाची जोरदार बॅटिंग सुरू राहणार आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.